दादांचा आमदार काकांच्या कार्यक्रमात तुपे शरद पवार यांच्या सोबत व्यासपीठावर चर्चांना उधाण. शपथ घेताना गवळींचा जय एकनाथ, नार्वेकर म्हणाले ठाकरेंचा आभारी. परिषदेच्या 11 आमदारांनी घेतली शपथ. पाडापाडीत खरी मजा, आता बघा काय होताय. मनोज जरांगे पाटील विधानसभा लढवण्यावर ठाम. टेबल टेनिसच्या पहिल्या फेरीत भारताचा विजय. भारताची श्रीजा अकोला टेबल टेनिसमध्ये विजयी. स्वीडनच्या क्रिस्टिना कालबर्गला नमावलं. बॅडमिंटनपटू PV Sindhu विजयी. सिंधूनं मालदीवच्या फातिमाला नमावलं. पॅरिस क्रीडा कुंभमेळ्यात भारताचा विजय. मनु भाकरला ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक. मनु भाकरची एअर पिस्तूल नेमबाजीच्या अंतिम फेरीत कामगिरी. खडकवासलातून पाण्याचा विसर्ग सुरू. 5000 क्युसेक वेगानं विसर्ग सुरू. विदर्भामध्ये आता पावसाचा जोर. वर्धा, चंद्रपूर, गडचिरोलीत मुसळधार पाऊस. शाहू महाराजांकडून कोल्हापुरातील पूरस्थितीची पाहणी. सतेज पाटीलही उपस्थित. राधानगरी धरणाचे 2 दरवाजे बंद. पावसानं उसंत घेतल्यानं कोल्हापूरकरांना दिलासा. पंचगंगेची पाणी पातळी 47 फुटावर स्थिर.